आता माझं हक्काचं गाणं आलंय, सो आता मी माझ्या बहिणीला सांगेन की तू माझ्याबरोबर रील कर.
गाणं आलंय.
So yes, I try to make reels because खूप सारे रीलमधले कलाकार आहेत त्या गाण्यामध्ये. सो मी प्रयत्न थोडा माझा अजून वाढवणार आहे टुवर्ड्स रील्स. कुठलाही चित्रपट माझ्याकडे आला, गाणं आलं किंवा कुठलाही प्रोजेक्ट आलं तर ते प्रोजेक्ट मला निवडतं. मी निवडण्याचा प्रश्नच वेगळा आहे, कारण का ते निवडलेलं प्रोजेक्ट जेव्हा माझ्यासमोर येतं तेव्हाच मला कळलेलं असतं की हे माझ्यासाठीच आहे. तसं या गाण्याचं झालं. अल्बम song मी कधी केलं नव्हतं आणि जेव्हा मला आशिषने विचारलं, मुळात आशिष पाटील हा इतका चांगला मित्र आहे, त्याने जेव्हा विचारल्यानंतर मला प्रश्न नाही पडला की करावं की नाही करावं. माझं ॲक्च्युअल उत्तर होच होतं, तरी मी त्याला म्हणाले की एकदा गाणं पाठव, मी ऐकते आणि मग तुला सांगते. मी गाणं ऐकलं आणि इतकं सुंदर गाणं प्रशांत नाकती यांनी कंपोज केलंय. मी लगेच तातडीने आशिषला फोन केला आणि लाईक, मी हे गाणं करते आणि मीच हे गाणं करते. इतकं क्विक डिसिजन होतं ते अँड आज तुम्ही सगळ्यांनी पाहिलं, it is just amazing.
So आता ह्या गाण्याचे रील्स होणार आहेत तुझ्या, आता तुझ्या गाण्यात आहे, सो आता तुझ्या गाण्याचे रील्स ते आता सगळ्यांना करायला मिळणार आहेत, कसं वाटतं?
Oh my God, by the way, हे जे रील्स करतात खूप कठीण काम आहे, खूप वेळ द्यावा लागतो त्याला. आणि मी फार रील्स नाही केल्या, जर तुम्ही माझं इंस्टाग्राम पाहिलं असेल तर. त्यातल्या त्यात माझ्या बहिणीबरोबर जितकं मला करता येईल, कुठलाही मराठी चित्रपट आला तर त्यातलं गाणं मला प्रमोट करायला फार आवडतं. सो माझ्या बहिणीमुळे त्यातल्या त्यात मी रील बनवते, पण आता माझं हक्काचं गाणं आलंय, सो आता मी माझ्या बहिणीला सांगेन की तू माझ्याबरोबर रील कर.
गाणं आलंय.
So yes, I try to make reels because खूप सारे रीलमधले कलाकार आहेत त्या गाण्यामध्ये. सो मी प्रयत्न थोडा माझा अजून वाढवणार आहे टुवर्ड्स रील्स.
मगाशी म्हणालीस की मंगळागौर आई बोलली की अशा पद्धतीने करायचंय, सो काय आहे आता आई हे गाणं बघणार आहे तेव्हा अजून एक्साइटमेंट आईच्या आता मंगळागौरीसाठी?
तिचा प्लॅन रेडी आहे. हे गाणं पाहिल्यानंतर तिला माझी मंगळागौर करायचीच आहे, असंच नऊवारी नेसायची आहे, सगळ्यांना सांगणार आहे ती. तर मी तिला एवढंच सांगितलं की आई, मी एका दिवसात हे गाणं शूट केलं आणि इतकं नाचले आम्ही, एका दिवसात पाय दुखायला लागले. तर मी तिला रिक्वेस्ट करणार आहे की छोटा कार्यक्रम ठेव, जे काय करणार असते, पण मजा येईल, why not. म्हणजे जर सगळ्या बायका नऊवारी नेसून एकत्र आल्या आणि मंगळागौर माझी त्यांनी सेलिब्रेट केली तर आवडेलच मला, why not.
तिच्यासाठी सरप्राईज आहे का त्याला माहिती आहे?
सिद्धला मी सांगितलं तर आहे असं असं गाणं आहे, पण गाणं कसं आहे काय आहे, मी इनफॅक्ट माझा फोटोही पाठवला नव्हता. त्याने मला सांगितलं होतं की पाठव फोटो, मी म्हटलं नाही, surprise for you. So I think जेव्हा टीजर आउट झाला तेव्हा त्याने ते पाहिलं आणि आता he is waiting की आम्ही कधी रिलीज करतोय.
काय होते रिएक्ट, कसं वाटलं त्याला?
त्याला मी महाराष्ट्रीयन वेशभूषेत जास्त आवडते, so he was very excited and he was like, का नाही सांगितलंस मला तू, because नऊवारी नेसली त्याच्यावर. सो हां, त्याला महाराष्ट्रीयन पेहरावात मी खूप जास्त आवडते. मी डान्सला खूप मिस केलं, कारण लग्न झाल्यानंतर मी ऑस्ट्रेलियाला गेले होते काही महिने आणि परत आल्यानंतर सिनेमाचं शूट तर सुरू झालेलं, बट डान्स डान्स असं झालं नव्हतं.
अचानक हे गाणं आलं, अचानक मला आशिषने विचारलं असं असं आहे, like yes, I am doing it. त्यामुळे मी खूप नाचून घेतलंय.
ठीक आहे, सो मनापासून धन्यवाद सगळ्यांना.
रिटेक्स नाही झाले, पण जिकडे वन टेक होते तिकडे काही रिटेक झाले. So I was like, one more, okay, I do it, I do it. So मजा आली, चेहऱ्यावरच दिसतंय.
आणि एकंदरीत आशिष दादा होता कोरिओग्राफ करायला, तर कसं ते बॉन्ड पुन्हा एकदा नव्याने जागा झालं?
आमचा बॉन्ड अनेक वर्ष आहे आणि गणपती बाप्पाच्या कृपेने मला असं वाटतं की हे एक नाही, अशी अनेक कामं मी आणि आशिषने एकत्र करावी. नुकतंच त्याने आधी चंद्रमुखी या फिल्ममध्ये त्याने कोरिओग्राफी केली होती. आता जी वेब सिरीज होती हीरा मंडी, हीरा मंडी, त्यात सुद्धा त्याने कोरिओग्राफी केली होती. So I seen him, he is growing so fast आणि त्याच्यासोबत असंच काहीतरी मला करायची इच्छा आहे. Let's see, दोघांच्याही नशिबात असेल तेव्हा. ओ गॉड, मॅड टीम आहे. आयुष संजीव आहे ह्याच्यात, निक शिंदे आहे, त्यानंतर आकांक्षा आणि अक्षय आहे आणि सगळं एकत्र. तशवी म्हणून एक फार गोड मुलगी आहे. मला शूटच्या दिवशी ती भेटली होती आणि सेटवर मी तिला पाहिलं, ज्या पद्धतीने ती प्रॅक्टिस करत होती, मी तिच्या प्रेमात पडले. सो इव्हन गाण्यात पण बघा, मी तिला लिटरली उचललंय, मी तिला किस केलंय, मी जवळपास प्रेमात आहे तिच्या. फारच गोड आहे ती. त्यामुळे एका मॅड टीमचा पार्ट म्हणून I feel very lucky. मजा आली मला काम करताना.